फ्लेक्स कॉटन बोलतात. मिक्स मध्ये.
गोल गळा दिलेला आहे, बघू शकता. पूर्ण गळ्याला पॅच दिलेला आहे, हाताला पण बघू शकता मस्त.
कपडा एकदम छान
आणि मेन कपडा क्वालिटी चांगला आणि शायनिंग मध्ये पीस आहे का?
हा, हा 2 पीस आहे. हा तुला 1050 ला येणार.
अच्छा, 1050 ला आहे.
1250 आहे हा.
हा 3 पीस आहे का?
हा.
ओके, व्ही नेक मध्ये दिलेला आहे ना ताई? व्ही नेक मध्ये दिलंय, पूर्ण असं काचेचं असं work
Dadar वेस्टला प्लाझाच्या इथून आल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी मंदिर आहे, बघू शकता. ह्याच्या अगदी समोरच प्लाझा सिनेमा बघू शकता. प्लाझा सिनेमाच्या इथून तुम्हाला सरळ यायचं आहे. सरळ आल्यानंतर तुम्हाला ही बिल्डिंग दिसेल आणि तिथे मिसळचं फेमस दुकान दिसेल. त्याच्या समोरच आपल्या ताईंचं हे व कुर्तीचं कलेक्शन आहे, जे की आपल्याला ऑफिसवेअर असो या पार्टीवेअर असो, स्वस्त आणि मस्त कलेक्शन बघायला भेटणार. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आले आहोत दादरला. तुम्ही आलात की शिवाजी मंदिर तुम्ही कोणालाही विचारा, कोणी तुम्हाला सांगेल. शिवाय प्लाझाच्या इथून सरळ यायचंय. प्लाझाच्या इथून आल्यानंतर शिवाजी मंदिर सांगितलं तर कोणी तुम्हाला आणून सोडेल. आपल्या ताईचं 2 पीस कुर्तीचं कलेक्शन आहे मैत्रिणी, खूपच सुंदर असं युनिक आणि अँटिक ऑफिस वेअर असो या पार्टी वेअर असो, तुम्हाला 2 पीसचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
2 पीस कॉर्सेट आहे.
अच्छा, हे 2 पीस आहे का?
1150. हा, 1150 रेंज याची. हे तुला M to 3XL पर्यंत मिळेल.
हे कुठलं फॅब्रिक आहे ताई?
हे कॉटन मिक्स येतं.
अच्छा, कॉटन मिक्स येतं ना. आता गरमीत घालू शकतो ना म्हणजे आपण?
घालू शकता.
कॉलर पण दिलेली आहे.
कॉलर पण आहे. याला पण 3/4 स्लीव्ह आहेत.
कॉलर दिलेली
याला मागे बेल्ट येणार असं.
अच्छा, म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल फिटिंगला वगैरे ना, मागे जेवढं पाहिजे तेवढं. बेल्ट पण दिलेलं आहे, बघू शकता.
याच्यामध्ये साईज तुम्हाला M to 3XL पर्यंत मिळेल.
M to 3XL पर्यंत साईज भेटून जाईल.
सगळ्याची सेमच आहे.
ओके, याच्यात कलर किती आपल्याला आहेत?
कलर भरपूर कलर येतात ह्याच्यामध्ये. कलर भरपूर येतात. पाच सहा कलर तरी येतात, डिझाईन्स येतात वेगळे वेगळे.
Colour भरपूर येतील ना? ओके, आणि ह्याला ही पॅन्ट दिलेली आहे.
प्लाझो पॅन्ट येते.
पॅन्टीला बघू शकता, पूर्ण इलास्टिक दिलेलं आहे आणि आतमध्ये काही ह्याला हे पण आहे ना, ओव्हरलॉक पण केलेलं आहे, बघू शकता.
ओव्हरलॉक केलंय.
ओव्हरलॉक आहे म्हणजे काही टेन्शन नाही आणि कम्फर्टेबल आहे, म्हणजे Space चांगला दिलेला आहे त्याला बसायला, सिटिंगचा.
Comfortable. XL ची pant आहे.
ओके, आणि घेरला पण चांगलं आहे खाली, मस्तच, खूप सुंदर.
एवढी आहे.
ह्याची ताई प्राइस काय ते?
ह्याची 1150 प्राइस आहे.
अच्छा, 1150 रुपये.
आणि सगळे 3XL पर्यंत रेंज सगळ्याची एकच आहे, वेगळी वेगळी रेंज नाही.
अच्छा, म्हणजे ट्रिपल एक्सेल पर्यंत पाहिजे तरी पण तेवढीच.
प्राइस एकच प्राइस.
ओके, मस्त, खूप सुंदर.
हा 1350 आहे, कॉटन सेट आहे हा, पूर्ण दुपट्टा सेट आहे.
अच्छा, हा ह्याच्यात दुपट्टा पण आहे ना? 3 पीस आहे ना ह्याच्यात म्हणजे गोल गळा दिलेला आहे.
ह्याच्यात 3 पीस आहे हा, 1350 आहे.
आणि हा ताई प्युअर कॉटन आहे ना ताई?
गोल प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन.
बघू शकता, प्युअर कॉटन मध्ये दिलेला आहे तुम्हाला. हँड पण बघू शकता, 3/4 हँड दिलेला आहे. गळ्याला पूर्ण पॅच दिलेला आहे आणि फ्लॉवर डिझाईन.
ह्याची रेंज 1350 आहे. हे पण M to 3XL आहे. रेंज सगळ्याची सेमच आहे, एकच रेंज, एकच range, same same range, same range.
अच्छा, 1350 प्राइस असणार ना याच्यात? म्हणजे XXXL पर्यंत कुठलंही घ्या, 1350 लाच भेटणार आपल्याला.
हो, रेंज सेम येणार. अशी पॅन्ट येणार याला प्रिंटेड.
ओके. अच्छा, ही इलॅस्टिकच आहे ना पॅन्टीला पण मस्तपैकी.
हा, पॅन्टीला इलास्टिक येणार. ही प्रिंटेड पॅन्ट आहे, घेर आहे.
आणि घेरला ऍक्च्युली बसायला पण उठायला आपल्याला चांगलं आहे.
आणि हा फुल दुपट्टा येणार, कॉटन दुपट्टा आहे.
मस्त. हा दुपट्टा आहे ना? अच्छा, 2.5 मीटरचा असतो ना ताई दुपट्टा?
हो हो.
ओके, दुपट्टा पण बघू शकता, कॉटन मध्ये दुपट्टा दिलेला आहे पूर्ण. छान आहे.
त्याच्यामध्ये पण 3 कलर येतात, वेगळे वेगळे डिझाईन्स येतात.
अच्छा, तीन डिझाईन, तीन कलर येणार आणि प्रिंट वेगवेगळ्या भेटून जातील.
ब्लॅक मध्ये पण आहे. हा, प्रिंट वेगळ्या वेगळ्या आहे ना प्रत्येकाचे.
ओके, प्रत्येकाची प्रिंट वेगवेगळी.
असं ब्लॅक मध्ये आहे,
अच्छा, हा एक आहे, खूप सुंदर कलर छान आहे.
त्याच्यामध्ये असं सिल्क मध्ये आहे.
101. हे कुठलं पॅटर्न आहे ताई? 2 पीस.
हा सिल्क मध्ये ना, आपण 3 पीसच आहे.
अच्छा, आपण 3 पीस आहे ना.
हा 1550
गोल गळा दिलेला आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क काम केलेलं आहे बारीक असं बघू शकता.
पूर्ण वर्क आहे, विथ अस्तर आहे हा पण.
पूर्ण टिकल्या दिलेल्या आहेत छोट्या. गळ्याला पण डायमंडचं पूर्ण वर्क केलेलं आहे, पूर्ण डायमंड आहे. आणि इथे हाताला पण बघू शकता वर्क केलेलं आहे, पूर्ण हाताला पण पॅच दिलेलं आहे. आणि गळ्याला पण ह्यांचं आहे ना डायमंडचं वर्क आहे पूर्ण.
हो हो.
मस्तच.
पॅन्ट पण
पण इलॅस्टिक दिलेलं आहे ना ह्याला, विथ अस्तर आहे ना ताई आतमध्ये?
इलॅस्टिक आहे आणि ह्याला पण अस्तर आहे, पॅन्टला अस्तर आहे, विथ अस्तर आहे. हो, विथ अस्तर आहे.
बघू शकता, विथ अस्तर दिलेलं आहे. घेरला पण कम्फर्टेबल आहे आणि मस्त आहे एकदम.
सिल्क आहे.
खाली पण बघू शकता बॉटम मस्त, खूप सुंदर असं.
त्याला असा दुपट्टा आहे ना वर्क वाला, बॉर्डर वर्क आहे याला,
अच्छा, दुपट्टा वर्क वाला आहे का? अच्छा, मस्तच, खूप सुंदर.
प्लेन आहे आणि बॉर्डर वर्क दिले.
अच्छा, पूर्ण बॉर्डरला साईडला पूर्ण वर्क आहे ना.
हा, पूर्ण वर्क आहे.
मस्त. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
ह्याची कॉस्टिंग आहे 1550. ह्याच्यात साईज आहे M to XXL.
अच्छा, 1550 प्राइस आहे.
पूर्ण XXL पर्यंत एकच प्राइस, एकच सेम प्राइस आहे, सेम प्राइस.
ओके, XXL पर्यंत एकच सेम प्राइस राहील. ओके, खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. 101. जेवढं दाखवेल तेवढं कमीच वाटतंय.
ह्याच्यात 3 कलर आहेत.
हे कुठला कपडा आहे?
हा पण कॉटन, फ्लेक्स कॉटन बोलतात त्याला, मिक्स मध्ये येतो हा.
अच्छा, गोल गळा दिलेला आहे बघू शकता, पूर्ण गळ्याला पॅच दिलेला आहे.
कपडा एकदम छान आहे.
हाताला पण बघू शकता मस्त आणि मेन कपडा क्वालिटी चांगला आहे आणि शायनिंग मध्ये आहे. आपण ऑफिसला वगैरे घालण्यासाठी कम्फर्टेबल आहे ड्रेस.
अशी प्रिंटेड पॅन्ट येणार.
आणि
हा XXL चा साईज आहे.
अच्छा, ही XXL ची साईज आहे ना?
ही XXL ची पॅन्ट, घेरला पण भरपूर आहे.
अच्छा, म्हणजे घेरला पण बरोबर आहे ओटा बसायला.
आणि याला असा दुपट्टा येणार. आपण पूर्ण 2.25 मीटरचा दुपट्टा येतो पूर्ण,
अच्छा, हा 2.25 मीटरचा दुपट्टा येणार का?
पूर्ण दुपट्टा कॉटन, कॉटन पूर्ण कपडा खूप सॉफ्ट आहे एकदम.
हा पण कॉटन मध्ये आहे ना ताई? पूर्ण पूर्ण कॉटन मध्ये आणि कपडा मेन गोष्ट सॉफ्ट आहे एकदम मस्तपैकी.
आता उन्हाळ्यात वापरायला खूप चांगला आहे.
आता उन्हाळ्यासाठी एकदम कम्फर्टेबल आहे.
त्याच्यामध्ये साईज पण M to XXL येते आणि रेंज याची सेम आहे, 1350.
ओके, अच्छा, ह्याची पण रेंज 1350 आहे ना?
Same, same रेंज.
मस्त. आता गरमीत पैसा फुल वसूल आहे मैत्रिणी. खरोखर खूपच सुंदर असं कुर्तीचं टू पीसचं आणि थ्री पीस ताई जे दाखवत आहेत आपल्याला, टू पीस आणि थ्री पीसचं कलेक्शन दाखवत आहेत.
हा टू पीस आहे.
अच्छा, हा टू पीस आहे का?
हा, हा टू पीस आहे. हा तुला 1050 ला येणार.
अच्छा, 1050ला येणार. वा, मस्तच.
याच्यात पण M to XXL आहे.
हाताला पण डबल ह्याच्यात शेड मध्ये दिले आहे. डायमंडचे पूर्ण असे हे दिलेले आहेत, मणी दिलेले आहेत, बघू शकता पूर्ण. आणि कलर कॉम्बिनेशन मस्तच आहे. पोपटी कलरला असा व्हाईट.
प्लेन याची पॅन्ट प्लेन येणार.
लेमन कलर बोलतात ना ताई याला?
हा.
हा लेमन कलर आहे ना?
फ्लोरोसंट ग्रीन झाला.
ओके, आणि बघू शकता इलॅस्टिक दिलेले, कम्फर्टेबल आहे. हे इकडचं ऍक्च्युली जे आपण बसायला सिटिंग जे असतं ना, ते मेन असतं. ते ऍक्च्युली मस्त एकदम लूज आणि ढिल्लस, खूप सुंदर. ह्याला पण हे आतून डबल लॉक आहे, ओव्हरलॉक आहे.
ओव्हरलॉक आहे. सगळ्या पॅन्टला ओव्हरलॉक आहे आतून.
अच्छा, सगळ्या ह्याला ना?
सगळ्यांना ओव्हरलॉक आहे.
ओके.
ह्याची पण size M to XXL आहे. ह्याची रेंज एकच आहे, 1050.
अच्छा, 1050 M to XXL मध्ये भेटेल.
पूर्ण double X, M to XXL.
ह्याच्यात Colour किती भेटतील आपल्याला?
त्याच्यात कलर आणि डिझाईन भरपूर वेगळे वेगळे येतात.
अच्छा, कलर अँड डिझाईन भरपूर वेगवेगळे आहेत.
एकाच शेड मध्ये ना भरपूर वेगळे येतात.
ओके, खूपच सुंदर, मस्तच भारी कलेक्शन आहे की कलरचं एकदम मस्त मस्तच कलर आहे. हे काहीतरी वेगळं असं.
हा थ्री पीस आहे, 1250 आहे हा.
हा थ्री पीस आहे का?
हा.
ओके, वी नेक मध्ये दिलेलं आहे ना ताई?
वी नेक.
वी नेक मध्ये दिलंय. पूर्ण असं काचेचं असं वर्क केलेलं आहे पूर्ण याला मस्त असं. आणि हाताला पण बघू शकता इथे डबल पॅच दिलेला आहे आणि फुल घेर मध्ये येणार. ही साईज कितीपर्यंत आपल्याला?
त्याची size M to XXL.
M to XXL. ह्याला पायजमा हा दिलाय काय?
याला पॅन्ट प्लेन येणार.
मस्त डार्क शेड मध्ये दिलेला आहे, अल्ट्रास मध्ये मस्त इलॅस्टिक दिलेला आहे.
हा, पॅन्ट प्लेन आहे याचा. मग हा XXL चाच पायजमा आहे. घेर भरपूर आहे.
सिटिंगला पण मस्त कम्फर्टेबल आहे एकदम मस्तच.
त्याला दुपट्टा असा प्रिंटेड येणार.
अच्छा, प्रिंटेड. ताई, वन साइड घेण्यासाठी पण खूप सुंदर आहे ना हा?
हा, वन साइड घेण्यासाठी पूर्ण प्रिंटेड दुपट्टा आणि याला गोल्डन बॉर्डर आहे.
मस्तच. अच्छा, गोल्डनचं हे दिलेलं आहे साईडला, मस्तच, खूप सुंदर. हे वॉशेबल आहेत ना ताई?
त्याच्यामध्ये पण दोन वॉशेबल आहे, होम वॉश आहे, होम वॉश आहे.
आपण घरी वॉश करू शकतो ना? होम वॉश.
सगळे होम वॉशच आहे.
अच्छा, सर्व होम वॉश आहेत. तर मस्तपैकी असं कलेक्शन ताईने आपल्याला सुंदर सुंदर असं कलेक्शन दाखवलेलं मैत्रिणी. 101 डिझाईन्स आहे, तुम्ही बघू शकता. डायमंड वर्क पासून ताईने आपल्याला कलेक्शन दाखवलं. टू पीस असो या थ्री पीस असो, मस्त असं सुंदर गरमीसाठी तुम्हाला वापरण्यासाठी छान असं कलेक्शन आहे.
हा पण कॉटन आहे, पॅच वर्क आहे.
अच्छा, कॉटन मध्ये पॅच वर्क. वाव, हे तर पूर्ण भरलेलं आहे ना गळ्याला. मस्त गोल गळा दिलेला आहे आणि पूर्ण असं पॅच दिलेला आहे. मस्त ही फुल साईज आहे आणि हाताला हात 3/4 आहे ना ताई?
हा 3/4 आहे.
आणि हाताला पण बघू शकता कम्फर्टेबल आहे. तुम्हाला फिटिंग बिटिंग करण्यासाठी तुम्ही करू शकता तुमच्या ह्याच्यावर.
दुपट्टा आहे याचा असा आणि याची पॅन्ट कॉटन दुपट्टा.
अच्छा, कॉटनचा दुपट्टा आहे ना?
हे पूर्ण पूर्ण कॉटन आहे.
उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट कपड्यांचं कलेक्शन आहे ताईंकडे. खरोखर मस्त असं कलेक्शन आहे मैत्रिणी. तुम्हाला जर हे कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच आपल्या ताईंच्या स्टॉलवर तुम्ही व्हिजिट करा. खूपच सुंदर असं कलेक्शन असणार आहे. Thank you ताई.